Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
मिरजेतील सागर राजू माळी वयवर्ष 31 या तरुणाने सुभाषनगर येथील बरगाले मळा परिसरात शेतात झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 22 नोव्हेंबर रोजी घडली होती. आत्महत्येपूर्वी तरुणाने एक चिठ्ठी लिहून ठेवल्याचे तसेच त्या चिठ्ठीमध्ये काही व्यक्तींची नावे लिहिल्याचे समोर आले होते. या घटनेप्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली असून सागर माळी या तरुणास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींपैकी एकाच्या पत्नीची माळी याने छेड काढली असल्याने त्यास वारंवार मारहाण करून त्रास दिला जात असल्याने कंटाळून आत्महत्या केल्याची नोंद पोलिसात झाली आहे. दिनांक 22 नोव्हेंबर रोजी बरगाले मळा परिसरात अमृत अनिल मुदगे याच्या शेताशेजारील ओढ्यात असलेल्या कवठाच्या झाडाला माळी याने गळफास लावून घेतला होता. मयत सागर माळी याचे वडील राजू गुंडा माळी वयवर्ष 55 राहणार बरगाले मळा मालगाव रोड मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मिरज शहर पोलिसांनी विनायक शिंदे, यश किरत कर्वे, प्रेम दबडे, रोहित खोत सर्व राहणार बरगाले नगर मालगाव रोड, शशिकांत अडकी राहणार विजयनगर म्हैसाळ रोड या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मयत माळी याने आरोपी शिंदे याच्या पत्नीची 1.5 वर्षापूर्वी छेड काढली होती. या कारणावरून वरील 5 जणांनी माळी यास वारंवार मारहाण करून मानसिक त्रास दिला व धमकी दिली. या त्रासाला कंटाळून सागर माळी याने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत सागर माळी याच्या वडिलांनी दिलेल्या या फिर्यादीनुसार मिरज शहर पोलिसांनी वरील 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलीस पुढील तपास करीत आहेत.